नमस्कार, सारिका कुकिंग रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. हे पाहून तुमच्या लक्षात आलंच असेल की आज आपण बनवतोय मिसळ पाव. इथे बघू शकताय आपल्या मटकीच्या मोडाच्या आमटीला किती छान असा कलर वगैरे आलेला आहे. चला मग वेळ न घालवता आपण रेसिपीला स्टार्ट करूयात. इथे सर्वप्रथम मी आधी कांदा आणि टोमॅटो भाजण्यासाठी ठेवलेला आहे जाळीवरती. थोडंसं याला तेल लावून ठेवायचं. त्यानंतर आपण कुकरमध्ये मटकीचे मोड स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर कुकरमध्ये टाकलेले आहेत. 1 ते 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे मटकीच्या मोडाच्या शिजण्यासाठी. त्यामध्येच मी थोडीशी चिमटभर हळद टाकलेली आहे. यामध्येच थोडंसं आपण चिंचन गूळ जे भिजत घातलं होतं ते घालणार आहे. याने टेस्ट खूप छान येते, आंबट गोड अशी. इथे मी आता 2 शिट्ट्या काढून घेणार आहे. तोपर्यंत आपले इथे कांदा आणि टोमॅटो भाजून झालेला आहे. इथे मी आलं, लसूण आणि खोबरं बारीक करून घेतलेलं आहे. इथेच मी फोडणीचे जे आपले बेसिक जे असतं ते घेतलेलं आहे. आता आपले मटकीचे मोड शिजलेले आहेत. तुमच्याकडे वेळ नसेल, पटकन आमटी करायची असेल तर हा फॉर्म्युला तुम्ही कुकरला शिजवून वापरू शकताय मटकीचे मोड. मी कधीही शिजवून घेत नाही, पण अशी घाई गडबड असले तरच शिजवून घेते मटकीचे मोड, नाहीतर मी तव्यामध्ये भाजून आपला आमटीच डायरेक्ट फोडणी टाकते आणि मगच शिजवून घेते मटकीची आमटी. इथे बघू शकताय मी थोडीशी मोहरी टाकलेली आहे तेलामध्ये. तेल थोडंसं आपण इथे जास्त वापरणार आहे, कारण की आपण हे ब्रेडसोबत खाणार आहे. त्यामुळे यामध्ये थोडेसे जिरे टाकून मी तमालपत्री वापरलेली आहे फोडणीसाठी. तुमच्याकडे कढीपत्ता असेल तर तो घाला, माझ्याकडे सध्या नाही आहे कढीपत्ता, त्यामुळे मी वापरलेला नाही. इथे जे आपण आलं, लसूण आणि खोबरं जे बारीक करून घेतलं होतं ते घालायचं आहे. हे पण चांगलं असं खरपूस, म्हणजे करपवायचं नाही, फक्त सोनेरी कलर इथे बघू शकताय असा कलर आल्यापर्यंतच भाजायचा आहे. यामध्येच आता आपण मी टमॅटो आणि कांदा जो भाजून घेतला होता ते वाटण यामध्ये घातलेलं आहे. याने टेस्ट खूप छान येते, जाळीवर भाजलेले असते त्यामुळे. मी इथं कांदा चिरून वगैरे काही घेतलेला नाही आहे, डायरेक्ट आपलं बारीक करून घेतलेला आहे मिक्सरला, कारण की माझ्याकडे वेळ नव्हता आज जास्त. इथे बघू शकताय तेल सुटायला लागलेलं आहे. यामध्येच आता आपण काश्मीरी लाल मिरची घालायची आहे. इथे मी 2 चमचे, छोटे चमचे आहेत त्यामुळे मी इथं 2 चमचेच घातलेले आहेत. याने कलर खूप छान येतो आमटीला. आता यामध्येच आपण थोडंसं हळद टाकायची आहे. हळद पण थोडीशीच घालायची आहे, कारण की आपण मटकीची मोड शिजवताना घातलेली आहे त्यामुळे जास्त घालायची नाही. इथेच मी 1 ते 2 चमचे धनेपूड घातलेले आहे. यामध्येच आता आपलं घरगुती लाल तिखट असतं ते वापरलेले आहे. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरा. मी थोडंसं झणझणीत करणार आहे त्यामुळे इथं 1.5 चमचा मी लाल तिखट वापरलेला आहे.
हे अशा प्रकारे तुम्ही मटकीच्या मोडाची आमटीसुद्धा करून बघा, किती छान लागते. इथे मी गरम मसाला घेतलेला आहे, जो तुमच्या घरात अवेलेबल असेल तो गरम मसाला घाला तुम्ही. इथे मी घरातलाच जो अवेलेबल होता तोच गरम मसाला घातलेला आहे. यामध्येच आता आपण थोडंसं जे आपण वाटण केलेलं पाणी होतं मिक्सरचं ते घातलेलं आहे धुवून मी. इथं आता चांगलं आपण शिजवून घ्यायचं आहे, यातलं पाणी आटवायचं आहे. इथे बघू शकताय आपलं पाणी आटलेलं आहे. यामध्येच आता मी चवीनुसार मीठ घालणार आहे. इथे मी 1 चमचा ते थोडंसं असं वरती मीठ घातलेलं आहे. यामध्येच आपण जे चांगला तेल सुटेपर्यंत भाजायचं, अजिबात फोडणी करपवायची नाही, एकसारखं हलवत राहायचं. यामध्येच आता आपण मटकीचे मोडा शिजवून घेतलेले ते घालूयात. इथे मी चिंचेसहित घातलेले, त्यातली चिंच काढलेली नाही कारण की चव खूप छान येते. इथे मी पाणी थोडंसं जास्त वापरलेलं आहे कारण की ब्रेडला आमटी भरपूर लागते. इथं आता चांगलं आपण शिजून द्यायचं आहे. ह्याचं तेल सोडायला लागेल आमटी आपोआप. हे बघू शकताय तेल सुटलेलं आहे. आमटी आपली जवळजवळ शिजत आलेली आहे, कारण की आपण मटकीचे मोड आधी शिजवून घेतल्यामुळे जास्त टाईम लागत नाही, 10 ते 15 मिनिटात होते. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. ही गावाकडच्या पद्धतीची रेसिपी आहे, नक्कीच तुम्हाला आवडली असेल. इथे आपली झणझणीत आणि चमचमीत अशी मिसळ तयार आहे. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Sarika Cooking Recipe पाहत राहा. धन्यवाद.